या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरातील पुरोहित मंदार महाराज पुजारी, प्रथमेश इंगळे आणि विश्वस्त उज्ज्वलाताई सरदेशमुख तसंच सत्संग महिला भजनी मंडळातील भजनकरी आणि उपस्थित स्वामी भक्तांच्या मुखातून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या नामजपानं अवघा आसमंत दुमदुमला. निमित्त होतं श्री दत्त जयंती उत्सवाचं. अक्कलकोट निवासी दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांचं मूळ स्थान असलेल्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात गुरुवारी श्री दत्त जयंती उत्सव अपार श्रद्धेनं आणि मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. दत्त जयंती उत्सवाच्या निमित्तानं अक्कलकोट शहरात आणि श्री वटवृक्ष मंदिरामध्ये गुरुवारी सर्वत्र उत्साहपूर्ण भक्तिमय वातावरण दिसलं. पहाटे 4 वाजता मंगलमय वातावरणामध्ये देवस्थानचे पुरोहित मोहनराव पुजारी यांच्या आधिपत्याखाली मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीमध्ये श्रींची काकड आरती संपन्न झाली. त्यानंतर स्वामी भक्तांना दर्शनाकरिता मंदिर खुलं करण्यात आलं. भक्तांच्या वाढत्या गर्दीमुळे स्वामी भक्तांचं नित्यनियमाने होणारे अभिषेक या दिवशी बंद ठेवण्यात आले होते. सकाळी 11:30 वाजता श्रींचा नैवेद्य आरती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय स्वामी समर्थ गुरु.
दत्त जयंती निमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यामधून दिंडी आणि पालखी सोबत पायी चालत आलेल्या स्वामी भक्तांची स्वारी या काळामध्ये अक्कलकोटी विसावली. यामध्ये पुणे, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, घाटकोपर, भांडूप, मुंबई, वाशी, भातंब्रे, बार्शी इत्यादी परगावहून येणाऱ्या पालखी आणि दिंडींचा सहभाग होता. या दिंडी आणि पालखी सोबत आलेल्या सर्व स्वामी भक्तांची भोजन प्रसादाची आणि निवासाची सोय देवस्थानच्या भक्तनिवास येथे करण्यात आली होती. पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 10 पर्यंत दिवसभरामध्ये हजारो स्वामी भक्तांनी दत्तावतारी स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन तृप्त झाल्याची भावना व्यक्त केली.
या सोहळ्याप्रसंगी समितीचे सचिव आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, उज्ज्वलाताई सरदेशमुख, कौशल्या जाजू, शकुंतला कटारे, सुरेखा तेली, सुवर्णा जाधव, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, मोहन जाधव, जयप्रकाश तोळनुरे, सागर गोंडाळ, महेश मस्कले, अमर पाटील, बाळासाहेब घाडगे, अक्षय सरदेशमुख, प्रदीप हिंडोळे, महादेव तेली, स्वामीनाथ लोणारी, सचिन हन्नुरे, सागर दळवी आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.